कोल्हापूरच्या शाहीर विशारद डॉक्टर आझाद नायकवडी लोककला फाउंडेशनच्या वतीनं पन्हाळगडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पंचवीस विद्यार्थ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेत पंधराहून अधिक बॅग भरून घन कचरा, प्लास्टिक, दारूच्या बाटल्या गोळा केल्या.
पन्हाळगडावर कोल्हापूरच्या आझाद नायकवडी लोककला फाऊंडेशनतर्फे आणि पन्हाळा नगर परिषदेच्या सहकार्यानं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याला पन्हाळ्याचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्या हस्ते आणि आझाद नायकवडी यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून या स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. पर्यावरण रक्षणाबरोबरच गडकिल्ल्यांचं संरक्षण संवर्धन होणं गरजेचं आहे. गडकिल्ल्यांच्या स्वच्छतेचं काम प्रत्येकानं हाती घेऊन ते निरंतर सुरू ठेवलं पाहिजे, असं मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी सांगितलं. या स्वच्छता मोहिमेत फाउंडेशनच्या तीसहून अधिक विद्यार्थ्यांनी हातात झाडू, खराटे अशा सर्व साहित्यासह सहभाग घेतला. गडावरील मुख्य रस्त्यासह गडकिल्ला स्वच्छ करून सुमारे पंधराहून अधिक बॅग भरून घनकचरा, प्लास्टिक, दारूच्या बाटल्या गोळा करण्यात आल्या. यावेळी पुण्यातील सीओपी टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी उपस्थित होते.